जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील धुळे चौफुली येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट तसेच विविध संघटनातर्फे परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन, रास्ता रोको करणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक व सुटका. नंदुरबारमध्ये परभणी येथील पोलीस प्रशासनाने भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ विविध सामाजिक राजकीय संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनात अशोक शिरसाठ आरपीआय जिल्हाध्यक्ष, अरुण रामराजे, सुनील महिरे, कैलास पेंढारकर, सुनील सूर्यवंशी, संजय रगडे, संतोष अहिरे, चर्मकार समाजातील अध्यक्ष गौतम इंदवे, पंकज जाधव, सिद्धार्थ जाधव, सुनील साळवे, गवई गट जिल्हाध्यक्ष दीपक भालेराव, संजय सोनवणे, गवई गट युवक जिल्हाध्यक्ष मनोज मोरे, वकील शंकर जाधव, प्रशांत बैसाणे, खंडू पवार आदी मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या रास्ता रोको आंदोलनात विविध घोषणा देण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने परभणी येथील पोलीस प्रशासनाच्या धिक्कार आणि निषेध करण्यात आला. संविधानाचा जयघोष करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महापुरुषांच्या विजय असो अशा घोषणा देण्यात आल्यात. यावेळी नंदुरबार शहरातील धुळे चौफुलीवरील अवजड वाहनांच्या वाहतुकीसह सर्वत्र वाहतूक खोळंबली होती. कार्यकर्त्यांना नंदुरबार शहर पोलीस स्टेशन येथे अटक करून सुटका करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अमर रहे, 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 अमर रहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा, जो संविधान की बात करेगा, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
झालं का? ते उचलून घेऊन चालले जातील त्यांना.
उठला उठला.
मध्ये पोलीस प्रशासनामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो निर्घृण पोलिसांनी हत्या केलेली आहे, अशा पोलिसांना मनुष्यबळाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण की तो काही गरीब घराचा पोरगा होता, तो कुठल्याही आंदोलनामध्ये फक्त रस्त्यावर बसत होता, रस्त्यावर ज्याला उचलून पोलिसांच्या पिशीमध्ये ज्याला मृत्यू झालेला आहे, अशा आम्ही शासनाकडे अशी विनंती करणार आहे, त्यांच्या परिवाराला पंचवीस लाखाची निधी द्यायला पाहिजे आणि त्यांच्या घराच्या व्यक्तीला एक नोकरी द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या तमाम नागरिकांना, सगळ्या संघटनाकडून करण्यात येते आहे.